जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, निपक्ष, बुलंद आवाज, Janta thanedar news.
शिर्डी येथील हॉटेल साई वसंत विहार येथे चालणाऱ्या हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटवर छापा. डीवायएसपी श्री सोमने यांच्या पथकाची कारवाई, 3 मुलींची सुटका. दिनांक 9/7/2024 रोजी शिर्डीचे डीवायएसपी श्री सोमने यांना गुप्त माहितीदारामार्फत माहिती मिळाली की शिर्डी येथील हॉटेल वसंत विहार मध्ये एका इसमाने वेश्या व्यवसायाकरता 3 मुलींना ठेवून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेत असलेबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने त्यांनी सदर ठिकाणी कारवाई करण्याकरता त्यांचे पथकातील अधिकारी व अंमलदार यांना आदेश केल्याने पथकातील अधिकारी यांनी हॉटेल साई वसंत विहार या ठिकाणी कारवाई करणे कामी एक बनावट ग्राहक तयार करून सदर हॉटेल येथे पाठवले. येथे उपस्थित असलेल्या व्यक्तीस सदर बनावट ग्राहक यांना शारीरिक सुखाची मागणी केली. त्या व्यक्तीने त्यांच्या हॉटेलमधील मुली दाखवून बनावट ग्राहकास शारीरिक सुखाच्या मोबदल्यात पैशाची मागणी केली. याबाबत पथकातील अधिकारी व पंचांची खात्री होताच हॉटेल साई वसंत विहार येथे छापा टाकून 3 मुलींना ताब्यात घेतले आणि वेश्या व्यवसाय चालवणारा आरोपी शुभम अशोक आदमाने, वय 27, राहणार कापूस वडगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यास ताब्यात घेतले असून त्यांचा साथीदार नाना शेळके हा फरार झाला आहे. वरील तीनही पीडित मुलींना पुढील कारवाईकरता महिला पोलीस कॉन्स्टेबल पवार यांनी सोबत शिर्डी पोलीस स्टेशन येथे आणले आहे. वरील दोन्ही आरोपी विरुद्ध शिर्डी पोलीस स्टेशन येथे महिला police head constable Savita Bhangare यांच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 404/2024, स्त्रिया व मुली अनैतिक व्यापार प्रतिबंध कायदा अधिनियम 1956चे कलम 3, 4, 5, 7, 8 प्रमाणे दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई मान्य श्री राकेश वला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, मान्य श्री वैभव कलुबर्मे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, माननीय डीवायएसपी श्री सोमने, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी यांचे मार्गदर्शनाखाली शिर्डीचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, एपीआय कायदे, head constable Irfan Shaikh, head constable Ashok Shinde, head constable Datta Telore, head constable Baba Khedkar, police constable Ganesh Ghule, police Naik Shyam Jadhav, LSC Savita Bhangare, IPC Pawar चालक, ASI Golwad, PC Dnyaneshwar Gangurde यांनी केले आहे. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.